कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आणि तुमच्यासाठी रनिताई घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी साडी. बघा काय सुंदर साडी आहे आणि ही साडी जी आहे सेल झालेली आहे. मी तर नेहमी बोलते सुंदर सुंदर, पण तुमची कमेंट येत नाही हो. कमेंट करत जा, कमेंट केली तर उत्साह येतो, व्हिडिओ बनवण्यासाठी एक आनंद मिळतो. तर बघा काय सुंदर साडी असणार आहे आणि या साडीमध्ये तुम्ही बघत आहे प्युअर जॉर्जेट कपडा आहे बघा हा. आणि ही साडी आपली सेल झालेली आहे आणि पूर्ण खोलून न दाखवता मी खोललेली तर आहेच. तर बघा हिच्यातून कलर अवेलेबल आहेत आणि प्युअर जॉर्जेट कपडा आला ह्या साडीचा आणि हिचं वेट पण भरपूर आहे. जेव्हा आपण घडी करतोय बघा तर वेट चांगलंच आहे या साडीचं. ह्या साडीची सेलिंग आपण फक्त केलेली आहे एक हजार रुपये. तर कोणाला हवी असेल तुम्ही ऑनलाईन पण मागून घेऊ शकता. तर पहिल्यांदा एक काम करायचं आहे, जे कोणी आपल्या व्हिडिओला नवीन असतील त्यांनी काय करायचं आहे, चॅनलला आपल्याला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, एक लाईक द्यायची आहे छान अशी आणि बाकीचे कलर बघून घ्यायचे आहेत. तर ज्यांना ऑनलाईन साडी हवी आहे त्यांनी काय करायचं आहे, कॉल नंबर घ्यायचा आहे. तर नंबर घ्या आपला सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. आणि व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ सोडला तर साड्या बघण्याचा आनंद तुमचा जाणार आहे, कारण व्हिडिओमध्ये खूप सुंदर अशा साड्या दाखवल्या जाणार आहेत. आणि पुढे जाऊन येत आहे नवरात्री, त्यासाठी खास करून कलर आलेले आहेत. नवरात्री झाल्याच्या नंतर तर तुम्हाला माहिती आहे चांगलं, पुढं जाऊन दिवाळी पण येते, तर दिवाळीचं नंतर बघूया आपण. पहिल्यांदा नवरात्रीचे कलर बघून घेऊयात. नवरात्रीचे कलर म्हणजे हा जरा वेगळा आलाय, बांधणी पॅटर्न आहे आणि खूपच वेगळे कलर आलेत बघा. तर हा बघा येल्लोमध्ये आणि बॉर्डर बघा, साडीची बॉर्डर खूपच छान आली आहे, म्हणजे असं मस्तच आली आहे. आणि स्टोन बघा, जवळून बघा, खास तुमच्यासाठी पॅटर्न मागवला आहे मी. तर साडी पूर्ण अशी दिसणार आहे. आणि हे बघा स्टोन ऑल वर्क आहे आणि डेली यूजला साडी एकच नंबर दिसणार आहे बघा. तर हा आहे yellow bottle green mix colour available आहे. हा आहे पोपटी आणि हळद पिवळा कलर आहे बरं, दुसरा कलर नाही, डार्क कलर नाही आहे, खूप सुंदर कलर आहे बघा. आणि हा बघायचा आहे मस्त असा व्हाईट कलरला ब्लॅक कलरचं कॉम्बिनेशन आणि बॉटल ग्रीन मोरपंखी असे तीन कलर मिक्स झाले त्या साडीमध्ये. खूप सुंदर अशी साडी दिसते बघा. तर अशा साड्या असणार आहेत. हा बघा सगळ्यांचा फेवरेट आणि आवडता कलर म्हणजे राणी कलर, डार्क राणी कलर आणि बॉर्डर बघा काय सुंदर काट आलेत. साडी ऑल ओव्हर अशीच असणार आहे. आणि बघून घ्या ब्लाऊज पीस पण, ब्लाऊज पीसाचं सगळ्यांनाच आतुरता असते ब्लाऊज पीस कसा असणार आहे साडीला. तर ब्लाऊज पीस असा असणार आहे साडीला, खूप सुंदर साडी आहे बघा. ही आहे राणी कलर अवेलेबल आहे. आणि पुन्हा एकदा येलो कलर. अशा सुंदर साड्या आहेत आणि व्हिडिओ फार कमी वेळाची आहे, त्यासाठी सोडायची नाही. सुंदर अशी आणखीन एक साडी पाहून घ्यायची आपल्याला, जी आपली सेल झालेली आहे बघा. तर बघा सुंदर असा वारली पॅटर्न आहे हा आणि याच्यातून पण कलर अवेलेबल आहेत. आणि आमचे क्लायंट बरेच म्हणजे दोन तीन दिवस झाले स्टेटस पाहतायत, मॅडम काहीतरी युनिक डिझाईन टाकतायत, छान टाकतायत. तर बघा कशी साडी छान आहे आणि ही साडी पण आपली सेल झालेली आहे. राणी कलर आहे आणि बॉर्डर बघा काय सुंदर बॉर्डर दिसते आणि शिवाय बॉर्डरमध्ये एक छोटासा धागा येऊन अशी छोटीशी टिकली आली आहे. साडी ऑल ओव्हर कसंच काट असणार आहे. आणि बघा वारली डिझाईन काय सुंदर दिसते. ब्लाऊज पीस पण अप्रतिम आलाय. मी तुम्हाला एक कॅटलॉग दाखवून घेते त्याचं पण. सुंदर अशी साडी आहे आणि व्हिडिओ सोडायची नाही, अगदी कमी वेळाची आहे बघा. कलर सुद्धा सुपर्ब आलेत आणि साडी जी आहे सेल झालेली आहे. कापड बघून घ्या जवळून, एकदम सुंदर असं कापड आले. प्युअर कॉटन पण कपडा नाही, सिल्क मिक्स कपडा आहे, खूप सुंदर आहे. आपल्याला कॅटलॉग बघून घ्यायचं आहे कसा असणार आहे कॅटलॉग. आणि व्हिडिओ पूर्ण कितीतरी वेळा म्हणून झाले तुम्ही बघता तेव्हा, पण साडी म्हटलं की एकदम जवळचाच विषय असतो, त्याच्यामुळं कोणी स्किप करतच नाही सहसा. तर बघा अशी असणार आहे साडी, तुम्ही वेअर केल्यानंतर सुद्धा अशी छान दिसणार आहे साडी. बघा
मी म्हणलं इथे एवढ्या ह्याच्यात काय टोचतंय काय नाही खालून पायाला.
मस्त आहे का साडी. आणि हा बघा पल्लू, पल्लू पण असाच असणार आहे एकदम छान असा.
कोणचा कलर घेऊ?
तर नवरात्रीची माझी ऑल स्टॉकची खरेदी झालेली आहे.
रेड घेतला, रेड.
कोणाला हवे असतील पटकन यायचे खरेदीला.
लाल कलर.
ठीक आहे, तर बाय.